उठा खुर्चीहून. कसं काय उठा म्हणजे?
साहेब, प्रकरण वाढवू नका तुम्ही.
थांबा. मी हे सांगतो, ए! ऐको, हात खाली. मी एक मिनिट थांबा.
हात खाली करा.
विषय
नमस्कार, आपल्या बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. विलास घोलप यांनी महाबीज अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये घातले आंदोलन. 30 ते 35 वर्षे सेवा करणाऱ्या कामगारांना अचानक कामावरून काढण्याचा निषेध. सविस्तर वृत्त. चिखली, बुलढाणा. चिखली येथील महाबीज बियाणे कार्यालयात गेल्या 30 ते 35 वर्षापासून काम करणाऱ्या महिला व पुरुष कामगारांना अचानक कामावरून कमी करण्यात आले. या अन्यायकारक निर्णयाविरोधात आज विलास घोलप यांनी महाबीज अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये घुसून आंदोलन केले. वर्षानुवर्ष प्रामाणिकपणे सेवा देणाऱ्या कामगारांना अचानक कामावरून काढून टाकणे ही अन्यायकारक बाब असून प्रशासनाने तात्काळ हा निर्णय मागे घ्यावा, अशी मागणी आंदोलन दरम्यान करण्यात आली. यावेळी आंदोलनकर्त्यांनी घोषणाबाजी करून कामगारांचा हक्कांचा आवाज बुलंद केला. कामगारांना पुन्हा कामावर घेण्यात आले नाही तर हे आंदोलन अधिक तीव्र केले जाईल, असा इशारा विलास घोलप यांनी दिला. यावेळी अनमोल ढोरे, अमर सुसर, राकेश चोपडा, पवन चिंचोले, राहुल शेलकर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
खुर्चीहून, खुर्चीहून उठा, चला. उठा खुर्चीहून. तुम्ही फोन नाही लावत ना? उठा खुर्चीहून. कसं काय उठा म्हणजे?
साहेब, प्रकरण वाढवू नका तुम्ही.
थांबा. मी हे सांगतो, ए!
हात खाली करा.
ऐको, हात खाली. मी एक मिनिट थांबा.
हात खाली करा.
विषय तो नाहीये. आम्ही कोणाच्या दबेल नाही. तुमचा एक रुपया कोणा खात नाही आम्ही बाकीच्या सारखे. हा, इथं कोणता गैरकारभार आम्ही करत नाही.
तुमचा सर्वांचा मी
सर्वांचा विषय नाहीये. शांततेचा विषय नाहीये. शांतता आम्ही तर कोणाचा एक रुपयाचा हरामाचा कोणी खात नाही आम्ही. हे पाच पैसे घ्या आणि चूप बसा म्हणून इथं काय होतं आम्हाला माहिती आहे सगळं.
माझ्या
तुम्हाला, तुम्ही अधिकारी आहे, तुम्ही फोन करा. कर्मचारी ना तुम्ही.
कर्मचारी आमच्या पद्धतीने आम्ही
तुमच्या पद्धतीने काय आता?
साहेब, पत्रात अशी झालं, नवीन घ्यायच्या अगोदर जुन्याचा काहीतरी विचार केला का तुम्ही? हा कोणता विचार जुने काढून टाकले, नवीन घेतले.
तुम्ही आम्हाला सांगायला लागले का?
बरोबर आहे की नाही?
आता आजच घेणार होतो मी त्यांना लोकांना.
केव्हा घेणार हो तुम्ही? केव्हा घेणार होते?
कालच यांचं
सकाळ 3 दिवसापासून लोक परेशान आहे. अरे, याच्यात सायकल सुद्धा नाही त्याच्यात सायकल.
तुम्हाला सांगितलं होतं ना, आज घेणार
हा? तुम्ही इथे येणार पहिल्यापासून. अरे, सायकल नाही त्याच्यात.
पगार कमी होऊन राहिले, रोज वाढून राहिला, कमी होऊन राहिला.
हा?
अरे, मला सांगा,
अरे, दिवाळी आली आहे, त्याच्या लेकर बाळा अंधारात आहे.
बिलकुल, बिलकुल.
हा, काय त्याला तुम्हाला पैसे द्यायला काम तुम्ही कामावून कमी करणार का तुम्ही त्याला?
कामाचं करीत नाही, जे नियमाप्रमाणे आहे ते.
हा, चला, तुम्ही त्याला तीन केव्हा घेणार होते कामाले?
मी आधी बी त्यांना बोल हे काल बोलवलं होतं.
पगार कमी होऊन राहिले साहेब.
चला, हा.
आणि कॉन्ट्रॅक्ट मार्फत त्यांना घेणार आहे.
हा, कॉन्ट्रॅक्ट मार्फत घेणार आहे. हा, त्यांच्या पीएफसीचा विषय काय आहे?
PFC आणि ते कॉन्ट्रॅक्ट ते बोलून घ्या तुम्ही.
हा, चला, द्या, लावा फोन.
कॉन्ट्रॅक्टला बोलून घ्या.
हा, बोला, चला.
आम्ही त्यांना आज हे केलं.
सांगा त्याला फोन, चला लावा.